परतीच्या पावसानं राज्यात जोर धरल्यानं अनेक ठिकाणी पावसाची हजेरी लागली आहे. त्याचा परिणाम म्हणून नीरा नदीमध्ये वीर धरणामधून हा विसर्ग सोडण्यात येतोय. वीर धरण हे शंभर टक्के भरले, त्यामुळं आज सायंकाळी पाच वाजण्यासुमारास वीर धरणातून नीरा नदीमध्ये तब्बल त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. नीरा नदीच्या पात्रातून सोडला विसर्ग हा पुढे संगम मार्गे हा भीमा नदीच्या पात्रामध्ये मिसळतोय. त्याच पद्धतीनं पुणे जिल्ह्यामध्ये जो पाऊस झाला त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणातून सुद्धा दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल तीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग हा सोडण्यात येतोय. त्यामुळं पुन्हा तिसऱ्यांदा भीमा नदीकाठी पूरसदृश परिस्थिती निर्माण होते आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं घेण्यात घेण्यात आणि घेण्यात यावे असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळं नदीच्या पात्रामध्ये कोणी जाऊ नये, तसेच नदीच्या पात्रामध्ये ज्यांचे कोणी विद्युत पंप असतील ते सुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावे असे सुद्धा आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे जो काय पाऊस पडतोय त्यामुळं पडलेल्या पावसाचं पाणी उजनीमधून थेट हे भीमा नदीमध्ये सोडलं जातं आहे. त्यामुळं उजनी धरण हे सध्या एकशे चार टक्के भरलं आहे. त्यामुळं उजनी धरणामध्ये पाणी साठवण्यास जागा नाही. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जेवढी आवक येते ती आवक ही पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं खाली उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडले जाते. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना हा सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. त्यामुळं एवढंच लक्षात घ्या की नीरा नदीतून वीर धरणातून नीरा नदीमध्ये तब्बल त्रेसष्ट हजारचा विसर्ग सोडला जातोय आणि उजनीतून भीमा नदीमध्ये तब्बल तीस हजार क्युसेकचा विसर्ग हा सोडला जातो.